नमस्कार श्रोते हो, श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती आपले सहर्ष स्वागत आहे. श्रोते हो, सध्या मी आपल्याला श्राव्य कथा मराठी या चॅनलवरती एक थरारक क्राईम कथा सादर करत आहे. कथेचं नाव आहे एक्का हुकूमाचा. लेखिका आहेत मानसी ताम्हणकर. श्रोते हो, या कथेच्या सुरुवातीच्या भागात आपण बघितलं की रघुवीर उपाध्ये हा एक यशस्वी नाटककार लेखक आहे आणि तो त्याच्या नवीन नाटकाच्या लेखनासाठी पुण्याजवळील एका फार्म हाऊसवर आपल्या कुटुंबासह राहायला गेलेला आहे. तेथे एके दिवशी अचानक त्याच्यावरती संकट कोसळतं. त्याचा विश्वासू नोकर कांचा आणि त्याचा आवडता कुत्रा टायगर हे दोघेही नाहीसे होतात. त्याच्या घरातून त्याच्या दोन बंदुका चोरीला जातात आणि त्याचा टेलिफोन आणि त्याची कार ही नादुरुस्त केली जाते. या सगळ्या प्रकारामुळे घाबरलेले रघुवीर उपाध्ये आणि त्याचे कुटुंब तेथून पळून जाण्याच्या विचारात आहे. इथे दुसरीकडे मुंबईत एक पूर्वीचा नावाजलेला गुंड मोहिनीराजन मुदलियार हा आता त्याचे सगळे गैरधंदे सोडून एक सुरक्षित शांततेचं जीवन जगत आहे. परंतु त्याच्या पैशाची गुंतवणूक करणारा त्याचा वकील ॲडव्होकेट बानी हा आत्महत्या करतो आणि त्यामुळे मोहिनी राजनला समजतं की ॲडव्होकेट बानी यांनी त्याचे आठ कोटी रुपये उडवलेले आहेत. यामुळे मोहिनी राजन अस्वस्थ होतो. आठ कोटी रुपये कुठल्याही परिस्थितीत कमवायचे या भावनेतून तो एक मोठा गुन्हा करण्यासाठी सज्ज होतो. यासाठी तो त्याचा पूर्वीचा साथीदार रहमत खान याला बोलवून घेतो आणि त्याला सगळी योजना समजावून सांगतो आणि त्याला दोन ते तीन धडाडीचे शरीर यष्टीने ताकदवान असे गुंड शोधायला सांगतो. त्याप्रमाणे रहमत खान त्याच्या माहितीतील जुळे भाऊ बहीण बिल्ला आणि किटी यांना निवडतो आणि त्यांना मोहिनी राजनकडे घेऊन येतो. परंतु रहमत खान जेव्हा मुंबईत एअरपोर्टवरती आलेला असतो त्यावेळेला सीबीआयचे एक चतुर धडाडीचे इन्स्पेक्टर इनामदार व त्याचे सहकारी सब इन्स्पेक्टर काटदरे हे रहमत खानला आणि मुदलियारला भेटताना पाहतात. त्यावरून त्या दोघांवर लक्ष ठेवण्यासाठी ते सुरू करतात. इथे मोहिनी राजन मुदलियार हा बिल्ला आणि किटी या दोघांना त्यांचा प्लॅन समजावतो आहे आणि त्यांना पैशाचं आमिष दाखवलेलं आहे आणि आता तिकडून त्यांना जायला सांगतो. आता बिल्ला आपली कामगिरी पार पाडण्यासाठी पुण्याजवळील त्या फार्म हाऊसवर आलेला आहे. तिथे तो रघुवीर उपाध्ये याच्या आवडत्या टायगर कुत्र्याला विष असलेलं मांस खायला घालून ठार मारतो. याशिवाय त्याच्या घरात शिरून त्याच्या बंदुका चोरून एका ठिकाणी लपवून ठेवतो. त्याच्या टेलिफोनची वायर कापून त्याची गाडी देखील नादुरुस्त करून ठेवलेली आहे. रघुवीर उपाध्ये यांचा नोकर कांचा हा पाणी पिण्यासाठी त्याच्या रूममधून बाहेर आलेला आणि पाणी पित असताना बिल्ला त्याच्यावरती अमानुष ताकदीने हल्ला करतो आणि त्यात कांचा आता मरण पावलेला आहे. आणि आता बिल्ला आणि किटीने त्यांचं काम सुरू केलेलं आहे. किटीने मीनू ठकराल हिला किडनॅप केलेला आहे आणि बिल्ला हा रघुवीर उपाध्ये राहत असलेल्या फार्म हाऊसमध्ये शिरलेला आहे. तेथे त्याची भेट रघुवीर उपाध्यशी समोरासमोर होते आणि झटापटीत बिल्ला एक जोरदार फटका रघुवीर उपाध्येला मारतो, ज्यामुळे रघुवीर उपाध्ये बेशुद्ध पडतो. त्यामुळे घाबरलेली अंजली बिल्ला सांगतो त्याप्रमाणे त्याला कॉफी आणायला जाते. आणि आता इन्स्पेक्टर इनामदार आणि सब इन्स्पेक्टर काटदरे हे मोहिनीराजन मुदलियारच्या घरी आलेले आहेत आणि तिकडे त्याची पत्नी रूपा त्यांना भेटते. इन्स्पेक्टर इनामदार तिला धोक्याची सूचना देतात आणि तिथून ते बाहेर पडतात. इथे मोहिनीराजन रूपाला खोटं सांगून आता पुण्याला आलेला आहे आणि वेगळ्या नावानं तो आणि रहमत हे वेगवेगळ्या हॉटेलमध्ये राहत आहेत. मोहिनी राजनला रहमत खानकडून कळतं की किटीनं मीनू ठकरालला जेव्हा किडनॅप केलं त्यावेळी त्यांची गाडी ट्रॅफिक पोलीस ऑफिसरने वेगानं गाडी पळवल्याबद्दल अडवली होती आणि त्यांनी किटीला बघितलेलं आहे. त्यामुळे रहमत खानच्या आणि नंतर मोहिनी राजांच्या मनात पाल चुकचुकते. नंतर पुन्हा जेव्हा मोहिनी राजन फार्म हाऊसवरती फोन करायला लागतो तेव्हा तिकडील लाईन नादुरुस्त असून तिथे टेक्निशियन स्टाफ लाईन दुरुस्त करायला गेल्याची माहिती मिळते. यामुळे मोहिनी राजन अस्वस्थ झालेला आहे. या कथेचा आता पुढचा भाग. रहमत खान परिस्थिती सांभाळू शकेल? जर टेलिफोनवाल्यांना कळलं की लाईनमध्ये काही बिघाड नाहीये पण टेलिफोनच्या वायर जाणून बुजून कापण्यात आला आहेत तर काय होईल? ते काय विचार करतील? पोलिसांना रिपोर्ट करतील? काय घडेल नेमकं तिथे? मोहिनी राजांच्या मनात उलटसुलट प्रश्न, शंका कुशंका निर्माण होत होत्या.
आता प्रत्येक गोष्ट रहमत खानच्या हुशारीवर आणि कॉमन सेन्सवर अवलंबून होती. मोहिनीराजांचा मेंदू आता अत्यंत वेगाने विचार करू लागला. बलवंतराय ठकरालनं पोलिसांना सूचना देण्यापूर्वीच त्याच्याशी संपर्क साधणं आवश्यक आहे आणि माझ्या संपर्कापूर्वीच त्यानं जर पोलिसांना कळवलं तर सारा प्लॅन मातीत जाईल. मोहिनीराजांना खिशातून एक छोटी टेलिफोन डायरी काढली. त्याच्यावर सांकेतिक भाषेत फोन क्रमांक लिहिलेले होते. टी या पानावर ठकराल बलवंतराय आर याच्या नावावर पुढे असलेला नंबर टिपून घेतला आणि पुढच्या क्षणी टेलिफोन डायल करण्यासाठी मोहिनीराजननं रिसिव्हर उचलला. अर्धा नंबर डायल केला न केला तोच त्यानं झटकन रिसिव्हर खाली ठेवला. हॉटेलच्या सूटमधून ठकरालच्या बंगल्यावर फोन करणं म्हणजे आत्महत्या करण्यासारखं होतं. बलवंतराय ठकरालसारख्या काकदृष्टीच्या धूर्त माणसाला तो फोन कुठून आणि कोणी केलाय हे कळायला वेळ लागणार नव्हता. बेसावध मोहिनीराजन थोडक्यात बचावला. काही क्षणातच तो बाहेर पडला आणि किल्ली हॉटेलच्या काउंटरवर ठेवताना त्यानं रिसेप्शन क्लार्क आणि कोपऱ्यातल्या ऑपरेटरकडे बारकाईने निरखून पाहिलं. त्यांच्या चेहऱ्यावरचे निर्विकार भाव पाहून मोहिनीराजननं सुटकेचा निश्वास टाकला. आपण सूटमधल्या टेलिफोन लाईन वायर्समध्ये तात्पुरती केलेली गडबड त्यांच्या लक्षात आली नव्हती या जाणीवेचा तो निश्वास होता. रिक्षा करून तो सिटी पोस्ट ऑफिसात आला. एक बूथ रिकामा होता. तिथल्या बूथजवळ जात त्यानं छोटी डायरी काढली आणि ठकराल बलवंतराय आर चा नंबर डायल केला. रिंग वाजली. Mister Balwantrai Thakral residency here. बोलणारा पुरुष होता. तो बलवंतराय ठकरालचा सेक्रेटरी होता. मला मिस्टर ठकराल बलवंतराय ठकरालांशी बोलायचं आहे आणि जे काही बोलायचं आहे ते त्यांच्या एकुलत्या एक मुलीसंबंधी आहे आणि अत्यंत आवश्यक आहे. आपलं नाव? ते मला ओळखत नाहीत, पण त्यांची मुलगी मला ओळखते. माझं नाव जयराज आहे. मोहिनीराजांनी दणकन खोटं बोलून टाकलं. एक मिनिट थांबा. आपण मारलेली थाप किती पचली याचा विचार करत मोहिनीराजन वाट बघत राहिला. बलवंतराय ठकराल नुकताच आपल्या नरिमन पॉईंटच्या ऑफिसमधून घरी आला होता. स्टडी रूममध्ये बसून पुण्यातील डाकपत्र इत्यादी वाचण्यात तो मग्न होता. इतक्यात त्याच्या सेक्रेटरीनं रवी कृष्णननं स्टडी रूमच्या दारावर नॉक केलं आणि तो दार ढकलून आत आला. सर, कोणी जयराज नावाच्या माणसाचा फोन आहे. तो आपल्याशी बोलू इच्छितो. तो म्हणतो की तो मेनू बेबीशी परिचित आहे. बलवंतराय ठकराल मध्यम उंचीचा, थोडासा रासवट आणि रुंद चेहऱ्याचा, धष्टपुष्ट शरीराचा, वयाच्या पंचावन्नीच्या आसपास असलेला अब्जाधीश होता. त्याच्या नजरेत नेहमी सक्तीचा, कठोरपणाचा भाव तरळत असे.
गुबगुबीत गालांच्या वर डोळ्यांखालील त्वचा सुजल्यासारखी जाडसर झाली होती. एक ट्रक ड्रायव्हरचा मुलगा बलवंत जेमतेम शिकलेला, पण लक्ष्मीची कृपा लाभलेल्या बलवंतनं मात्र बापानं कष्टाने जमवलेल्या एका रुपयाचं दुप्पट कष्टानं एक एक करीत अब्ज बनवले होते. ठकराल बराच वेळ रवी कृष्णनकडे पाहत होता. क्षणभर डोळे मिटले. त्याच्या पक्क लक्षात होतं की आजपर्यंत मिनूच्या कुठल्याही मित्रानं अथवा परिचितानं त्याला डायरेक्ट फोन केला नव्हता. बलवंतराय खुर्चीतून उठला आणि रायटिंग टेबल जवळ असलेल्या फोनपाशी गेला आणि तिथे जवळ असलेल्या टेप रेकॉर्डरची वायर टेलिफोनला जोडली आणि रिसिव्हर उचलला. येस, आपण मिस्टर बलवंतराय ठकराल बोलताय का? हो, ठकराल बोलतोय. मी तुमच्या मुलीविषयी बोलू इच्छितो. चिंता करण्याची गरज नाही, मोहिनीराजन घाईघाईने म्हणाला. त्याला भीती वाटत होती की न जाणो आपला फोन टेप होईल आणि तो कुठून आला याची चौकशी करायला सुरुवात होईल. गोष्ट अशी आहे की मिस्टर ठकराल, आम्ही तुमच्या मुलीचं अपहरण केलंय. तुमची मुलगी सुरक्षित आहे, मस्त मजेत आहे. काही दिवसांनी सली सही सलामत तुमच्याकडे पाठवण्यात येईल. या दरम्यान जर तुम्ही पोलिसांकडे गेलात किंवा त्यांच्याशी संपर्क केलात तर तुमच्या मुलीचं तोंड तुम्ही पुन्हा कधी पाहू शकणार नाहीत. तशी आमची बरीच मोठी गँग आहे. आम्ही तुमच्या सनराईज विलावर चोवीस तास नजर ठेवून आहोत आणि तुमच्या टेलिफोन लाईन्सला तर आमच्या फोनच्या कॉर्ड्स जोडलेल्या आहेत, ज्यानुसार तुमचा प्रत्येक फोन कुठे कोणाला गेला किंवा आला हे आम्हाला कळायला वेळ लागणार नाही. त्यामुळे शहाणपणा यातच आहे ठकराल की या गोष्टीची वाच्यता कुठे करू नका आणि तुम्ही फक्त वाट बघा, उद्यापर्यंत तुम्हाला माझ्या सूचना पुन्हा मिळतील. मी परत एकदा तुम्हाला सावधान करतोय, जर तुम्ही कुठले अनुचित पाऊल उचललं तर तुमच्या एकुलत्या एक मुलीचं काय होईल याची कल्पना तुम्ही करू शकणार नाहीत. तेव्हा बी केअरफुल. अत्यंत कठोर आवाज धमकावून मोहिनीराजांना फोन कट केला आणि कुठेही न पाहता तो बूथ बाहेर पडला. कठोर चेहऱ्याचा बलवंतराय ठकराल आपल्या मजबूत पंजात रिसिव्हर पकडून जिथल्या तिथे स्तब्ध उभा राहिला. त्याचा चेहरा किंचित पिवळसर पडला होता. त्याबरोबर तो भयंकर पण बनत चालला होता. क्षणात चेहऱ्यावर क्रूर रेषांचं जाळं पसरलं गेलं. ठकरालनं रिसिव्हर ठेवला आणि नकळतपणे टेप रेकॉर्डर बंद केला. सुखविंदर सिंगला बोलव, ठकरालनं सेक्रेटरी रविकृष्णनला कठोर स्वरात फरमावलं. येस सर म्हणत कृष्णन स्टडी रूम बाहेर पळाला. सुखविंदर सिंग भल्ला सव्वा सहा फूट उंच, तगडा गोरापान सुखविंदर सिंग ठकरालचा उजवा हात होता. पर्सनल सेक्रेटरी, बॉडीगार्ड सर्व भूमिका तो सांभाळायचा. काही मिनिटातच सुखविंदर सिंग भल्ला स्टडी रूममध्ये हजर झाला. बलवंतराय ठकराल त्या क्षणी फोनवर टेलिफोन एक्सचेंजच्या सुपरवायझरशी बोलत होता. भल्ला शांतपणे पाठमोऱ्या बलवंतरायकडे पाहत उभा राहिला. मिस्टर ठकराल, तो फोन सिटी पोस्टातल्या एका पब्लिक फोनवरून केला गेलाय, पुण्यावरून.
सुपरवायझरनं ही माहिती देताच ठकरालनं त्याचे आभार मानून फोन बंद केला आणि खिडकीकडे वळला. सुखविंदर, एक फोन आला होता मला थोड्या वेळापूर्वी. मीनू बेबीला किडनॅप केलंय. तू बोल्ड अँड ब्युटिफुलच्या हेअर ड्रेसरकडे आणि नंतर फ्लोराच्या मॅनेजरकडे चौकशी कर. तिथं बेबी पोचली होती की नव्हती? खिडकी बाहेर पाहत बलवंतराय ठकराल कठोर स्वरात म्हणाला. ठकरालची सूचना मिळताच सुखविंदर झटकन टेलिफोनपाशी गेला. आपल्या मालकानं सांगितल्याप्रमाणे त्या त्या ठिकाणी त्यानं नंबर फिरवायला सुरुवात केली. बलवंतराय ठकरालची अवस्था कशीतरीच झाली होती. त्याचा चेहरा अत्यंत कठोर आणि क्रूर बनला होता. जाडजूड मुठींची उघडझाप वेगाने होत होती आणि त्याचं मन वाऱ्याच्या वेगानं विचार करत होतं. सर, मीनू बेबीजी ना बोल्ड अँड ब्युटिफुलमध्ये पोहोचले आहेत ना फ्लोरामध्ये लंच घेण्यासाठी आलेला त्यांना कोणी बघितलंय. तुम्ही म्हणत असाल तर सी I डीला फोन करायचा का? सुखविंदर आपला प्रश्न पूर्ण करण्यापूर्वीच एखाद्या जखमी वाघासारखा ठकराल गुरगुरला. नाही बल्ला, तू याविषयी कोणाशीच काही बोलणार नाहीस. मला जरा विचार करू दे, मग ठरवूया. तू बंगल्यावरच थांब, वेळ आली की मी बोलवेन. सुखविंदरकडे न पाहताच ठकराल स्टडी रूममध्ये यरझाऱ्या घालू लागला. त्याच्या घशातून गुरगुरणं अस्पष्टपणे स्टडी रूममध्ये बाहेर गोंगावत होतं. सुखविंदर सिंग भल्लानं मान हलवली आणि हळूच स्टडी रूमचा दरवाजा उघडून बाहेर पडला. आता आत वादळापूर्वीची शांतता होती. बिल्ला जो शांतीप्रसाद फार्म हाऊसच्या व्हरांड्यात सिगरेट ओढत उभा होता. त्याची नजर प्रवेश मार्गातून दूरवरून बंगल्याच्या दिशेने येणाऱ्या कारवर रोखली गेली. त्यानं उजवा हात पॅन्टच्या डाव्या खिशात सरकवला. खिशात छोटंसं जर्मन मेक पिस्तूल होतं. पिस्तुलाच्या ट्रिगरवर त्यानं आपली बोटं ठेवली. ते पिस्तूल त्यानं रघुवीरच्या रायटिंग टेबलच्या ड्रॉवरमधून ढापलं होतं. दुपार सरत चालली होती. रघुवीर, अंजली आणि बाळाला स्टडी रूममध्ये बिल्लानं बंद करून ठेवलं होतं. स्टडी रूमची खिडकी मात्र उघडी ठेवली होती. पण बाहेर जाण्याचा अन्य कुठला मार्ग नाही हे रघुवीरप्रमाणे बिल्लाही जाणत होता. जिथं आता बिल्ला उभा होता तिथून ती रूम स्पष्ट दिसत होती. त्यामुळे त्याची नजर चुकवून तिथून पळून जाण्याचा प्रश्न उद्भवत नव्हता. रघुवीर अंजलीनं त्याचा धसका घेतला होता. बिल्ला जो त्या तिघांबद्दल पूर्ण निश्चिंत होता. बिल्लाच्या मनात राहून राहून त्या नेपाळी नोकराची हत्या केल्याची सल बोचत होती. तो मनातल्या मनात स्वतःचं सांत्वन करू लागला. लहानसहान धंद्यातून एकदम मोठ्या प्रकरणात हात घालण्याचा परिणाम हा असाच होतो. मला विचार करायला पाहिजे होता. तो निशस्त्र आहे, दुर्बल आहे, त्याच्यावर इतक्या जोराने फटका मारायला नको पाहिजे होता. नुसता कानफटात बुक्का आणला असता तरी बेशुद्ध झाला असता बिचारा. पण जाऊ दे, आता जे झालं ते झालं, विसरणं बरं.
अनाशी तो असं स्वतःचं सांत्वन करत होता तरी बिल्लाच्या मनात रहमत खानबद्दल चिंता होती. त्याच्या दृष्टीनं अनुभवानं रहमत खान मुळीच विश्वासू नाहीये आणि जर रहमत खानला कळलं की बिल्लानं त्या नेपाळी नोकराची हत्या केली आहे तर तो ते उघड केल्याशिवाय राहणार नाही. बिल्लाच्या विचाराची तंद्री कारच्या आवाजानं तुटली. मगाशी दूरवर प्रवेशद्वार मार्गातून येणारी कार आता अंगणात येऊन थांबली होती. स्टेअरिंगपाशी रहमत खान होता. मागच्या सीटवर मिनू ठकराल आणि किटी जो बसल्या होत्या. दोन्ही नाकपुड्या फुलवून बिल्लानं सिगरेटचा धूर सोडला आणि बारकाईनं मिनू ठकरालचं निरीक्षण केलं. खरं तर तिला पाहताच तो काहीसा निराशच झाला. त्याला वाटलं ती एखादी सुंदर देखणी फटाकडी असेल. पण जेव्हा ती कारमधून खाली उतरली तेव्हा तिची बेडप कंबर आणि जाडजूड पाय बघून त्याची आशा साफ मावळली. कदाचित मौजमस्ती करायला चांगली असेल, तो मनातल्या मनात पुटपुटला आणि सिगरेटचं थोटूक भिरकावून तो पायऱ्या उतरत खाली गाडीजवळ गेला. सगळं ठीकठाक आहे ना? रहमतनं त्याला प्रश्न केला. हो, सगळं एकदम ठीक. मी त्यांना एका रूममध्ये कैद करून ठेवलंय. तुझं सांग. कारकडे इशारा करत रहमतनं विचारलं. हिला कुठे लपवूया? गॅरेज कुठे? हां, तिथे पुरेशी जागा आहे. बिल्ला गॅरेजच्या दिशेनं बोट दाखवत उत्तरला. रहमत खाननं गाडी स्टार्ट केली आणि गॅरेजच्या दिशेनं नेली. तो जाताच किटीनं नजरेनंच बिल्लाला सारं स्पष्ट केलं. बिल्लानं मिनूकडे पाहिलं. ती त्याचं कुतूहलाने निरीक्षण करत होती. त्याचा काळा चामडी ड्रेस, भयानक चेहरा तिला एखाद्या फिल्मी विलनसारखा वाटत होता. अशी विलनिश फिगर आणि पेहराव तिला आवडत असे. हिरोपेक्षा एखाद्या ओबडधोबड विलननी आपल्याशी दंगामस्ती केली तर किती मजा येईल अशा विलक्षण भयावह कल्पनेतही ती रमत असे. आणि काय योगायोग, तिच्या मनातले नेमके हेच विचार बिल्लाने सहज वाचले होते. त्याच्या लक्षात यायला वेळ लागला नाही की कोट्याधीशाची ही एकुलती एक बेढप छोकरी आपल्यावर प्रथमदर्शनीच फिदा झाली. बिल्लाच्या बेसूर चेहऱ्यावर स्मितरेषा उमटली. माझं नाव बिल्ला आहे. तुझं? माझं नाव मिनू बेबी, मिनू ठकराल. तिनं बऱ्याच संयमी स्वरात उत्तर दिलं. वयापेक्षाही ती शहाणी वाटत होती. मला तुझ्यात मुळीच इंटरेस्ट नाही असं जरी ती भासवत असली तरी मनातल्या मनात मात्र ती काय पिळदार शरीर आहे, पण जरा स्वच्छ राहिला असता तर मजा आली असती. भरीव मान, रुंद खांदे, मजबूत खरखरीत हात, वाह, पुरुष असावा तर असा, अशा विचारात मग्न झाली होती. पण प्रत्यक्षात अगदी वृक्ष स्वरात तिनं विचारलं, तू सुद्धा यात सामील आहेस? आम्ही सगळेच यात सामील आहोत. चल आत चल.
असं म्हणत बिल्लाने तिचा एक हात पकडला. तो जवळ येताच तिनं आपलं नाक वाकडं केलं. एक कुबट वास त्याच्याजवळ येण्यानं तिथं रेंगाळला. तिचा चेहरा कसानुसा झाला. आपल्या हातावरची त्याची पकड तिनं एका झटक्यात सोडून घेतली आणि त्याला दूर सारलं. तू माझ्यापासून दूर राहा, मला हात नको लावू. शी, किती घाण वास येतोय तुझ्या अंगाला. मीनू आपल्या पॉयझन स्प्रे केलेला सुगंधित हातरुमाल नाकाशी नेत म्हणाली. बिल्ला जागच्या जागी थांबला. आजपर्यंत कोणाची हिंमत झाली नव्हती त्याला असं स्पष्टपणे तोंडावर सांगण्याची. तो आक्रमक झाला. तिच्याजवळ जाण्यासाठी त्यानं पाऊल उचललंही, पण किटीनं त्याला सावध करीत म्हटलं, तो बघ तुझा बाप येतोय. रहमत खान आपल्या मळकट रुमालानं घामटलेला चेहरा पुसत त्यांच्या दिशेने येत होता. ठीक आहे, मी तुला नंतर बघून घेईन, बिल्लानं मीनूला धमकावलं. त्याचवेळी रहमत त्यांच्याजवळ आला. त्यांना विचारलं, तुम्ही इथं बाहेर काय करताय? चला आत. किटीनं नजरेनंच मीनूला आत चलण्याबद्दल सुनावलं. दोघी वरांड्यातून आत निघून गेल्या. बिल्ला तिथेच धुमसत उभा राहिला. रघुवीर उपाध्यचं काय झालं? रहमतनं सावधपणे आसपास न्याहाळत विचारलं. मी त्याला आणि त्याच्या बायको आणि मुलाला बाजूच्या स्टडी रूममध्ये बंद केलंय. तो थोडाफार चिडला होता, पण मी माझ्या पद्धतीनं त्याला शांत केलंय. आता तो कसलाच त्रास देणार नाही, काळजी नको करू. आणि कुत्रा? कुत्र्याला मी खड्ड्यात पुरून टाकलं. ठीक. आणि नेपाळी नोकर? हा, तो सर्वंट क्वार्टर्समध्ये बंद आहे. धाक दपटशानं त्याचं तोंड मी बंद केलंय. तो तोंड मुळीच उघडणार नाही. काही करणं तर दूरच. बिल्लानं बेधडक खोटं सांगितलं. चल आता तू झटकन टेलिफोनच्या वायर दुरुस्त कर. लाईन सुरू झाली पाहिजे लवकर. बॉसचा फोन केव्हा येईल? रहमत म्हणाला. टेलिफोन लाईन ठीक होणं तसं कठीण आहे. मी तारा कापून लहान केल्या आहेत. लाईन ठीकठाक करायला मोठी तार लागेल आणि वेळही लागेल. मोठी तार लागेल? आणि मग इथे कशाला उभा आहेस? जा गॅरेजमध्ये शोध, तिथं कदाचित तुला हवी तशी तार सापडेल. लवकर लवकर, टेलिफोन लाईन दुरुस्त व्हायला हवी. रहमत खाननं बिल्लाकडे निग्रहाने पाहत म्हटलं आणि पुढच्या क्षणी वरांड्याच्या पायऱ्या चढून तो आत दरवाजाकडे चालू लागला.